हे बघा, रोज आणलेले देवी आहे आमच्या घरामध्ये. या आता पुढे या, या पुढे पुढे या. हा हा. अनु इकडे बघ. ही बघा, आलू वड्या घेतलेल्या आहेत बनवायला. आता फ्राय करायला टाकते. हॅलो एव्हरीवन, कशा आहे सर्व? सर्वजण मस्तच असतील ना? Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. सो आता आम्ही चाललो आहे तयारी करायला. आता कपडे चेंज करतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो माझा ड्रेसिंग. आज बनवते स्पेशल मार्गशीर्षचं
रव्याचा प्रसाद.
बघू शकता गाईज, रव्याचा प्रसाद बनवायला घेतलेला आहे मम्मीनी.
तूप टाकलंय आणि केळी आता नरम होईपर्यंत शिजवून घेते. केळी मॅश झाले, आता रवा टाकून घेते.
गाईज बघू शकता, आता मस्तपैकी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मम्मीनी. ड्रायफ्रूट टाकून घेतलेत रव्यामध्ये आणि आता आमचा रवा होणार आहे तयार.
मीठ टाकायचं आहे. आता दूध टाकते.
सो फायनली आमचं झालेलं आहे प्रसाद तयार. नाही झालं अजून? किती टाईम लागेल?
पण 5 मिनिटांनी नंतर बोलू.
ते आता
मिरची फ्राय.
आता मिरची फ्राय करायला घेतलेली आहे गाईज. आणि नंतर काय करणार आहेस?
नंतर वड्या फ्राय करणार आहे. तू काय बनवतेस?
देवीसाठी वेणी बनवते.
बघू दे.
बघ, बघा काय यूट्यूब फॅमिली, कशी झाली वेणी कमेंट्स करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक पण करा आणि काय कमेंट्स करा ते मला बघायचं आहे. आणि मला क्रिएटिव्हिटी सांगा याच्यामध्ये अजून काय अजून पाहिजे असेल तर. बघू शकता आता माझं लुक कसं वाटतंय, कमेंट्स करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही. आणि आता देवीचं बघू शकता, आम्ही तयारी केलेली आहे. बघा कसं वाटतंय, खूप सुंदर केलेलं आहे डेकोरेशन पण. हे बघा, रोज आणलेले आहेत, केली फळं आणलेली आहे द्यायला वाण म्हणून.
आले तीन आल्या, दोघी जणी पाहिजे. आले तीन आल्या, दोघी जणी पाहिजे.
फायनली गाईज बघू शकता, आता आमच्या देवीची आरती करते मम्मी. आरती चालू झालेली आहे मम्मीची. गाईज आता मम्मी पोथी वाचायला सुरुवात करत आहे.
श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मार्गदर्शन. हे व्रत सुख, शांती, व्रत संपत्ती व श्री महालक्ष्मीची पूर्ण मिळवण्यासाठी करण्याचे आहे.
देवी आहे आमच्या घरामध्ये. या आता पुढे या, या पुढे पुढे या. हा हा या, हा या.
हा, या. सो गाईज, बघू शकता तुम्ही, आमच्या सर <laughs> सात जणी देव्या आलेल्या आहेत घरी, छोट्या छोट्या पिल्ला, सर्व मोठ्या देव्या.
माझ्या घरी आले. येते का माझ्या घरी?
मगाशी कोण नव्हता, आता.
हाथ में ले ले, हाथ में ले ले.
स्वरा.
दोनों.
अनु मस्त आहे. ए अन्वी, मस्त आहे.
आंबट आहे काय ग?
मस्त आहे.
नाही.
बघू शकता, आता वाण भरायला घेतलेलं आहे मम्मीने. आशीर्वाद द्या. अनु, इकडे बघ. दे आशीर्वाद दे निधी.
ये उसको एक वो थैली दे दो मेरी लड़की को, तो उसका दी ही नहीं मैं।
क्या बोली? तैया.
खाल्या खा इथे.
दीदी, इकडे नाही.
हा.
इकडे नाही खाऊ शकत.
अरे, थोडं थोडं खावा ना.
जायचं.
वो वीडियो निकाल रही ना.
खाली पण आहे सगळे.
अरे, थोडं थोडं खावा.
वो वीडियो निकाल रही ना, खा लो थोड़ी सी.
उपवास आहे.
आम्ही जातो.
बाबू, प्लेट में डाल ले अपना वाला.
शिरा खाल्लाय मी.
अपना वाला प्लेट.
थोडं थोडं तरी खावा ना. गाईज, मम्मी गेलेली आहे पाया पडायला. सो आज मी बनवते, बघू शकता तुम्ही. ही बघा, आलू वड्या घेतलेल्या आहेत बनवायला. आता फ्राय करायला टाकते आणि त्यासोबत ब्लॉग पण कंटिन्युअस करते. बघू शकता तुम्ही, ब्लॉग प्लस जेवण पण बनवते. बघा, मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता हे करायचे आहेत, अजून पापड करायचे आहेत फ्राय.
तुम्ही पण या खायला आमच्यासोबत. मस्त मस्त बनवलेले आहेत. हे का आलू वड्या, कोथिंबीर फ्राय करायला टाकलेत. कशी वाटते मी? मस्त दिसते ना? पण ना बघा ना, मम्मीने पदर बरोबरच नाही काढला. हे आहेत आम्ही पापड तळायला, पापड फ्राय करते. ते बघू शकता तुम्ही, पापड फ्राय झालेले आहे की झाली आमची तयारी सर्व. बघू शकता, आलू कोथिंबीर वडी बनवलेली आहे, मिरच्या बनवल्या आणि आता पापड फ्राय करायला घेतलेले आहेत. Guys, बघू शकता आता आमच्या सुवासनांचं चालू झालेलं आहे. कर का हां झालं.
तो वरती जाताना मला आवाज दे.
फोटो काढते.
तुम्ही तुमचं करा.
घरी जा ना, घरी जा, कोणतरी येतंय तिथं आता.
माझं पण तेच झालेलं, मम्मी नव्हती, मम्मीच एकटी.
म्हणते या पाया पडतायत का गप्पा मारतायत.
फक्त इकडे बघ, सुवासनी. मम्मी इकडे बघ.
आता भूक लागलेली.
बघा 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 बघा.
दिसत नसल.
हा.
इकडे तर कालोखच येणार. फ्लॅश चालू आहे.
मम्मी जवळ दिलं तुझं, मम्मी जवळ सर्व दिलं तुझं. अरे मम्मी जवळ दिलं.
सांगतोय काय नाकेर बुवाची चिडी गेली ती.
नाही, सविता चव्हाणकडे जेवायला गेला.
भूक लागले, चल मग.
मला बी लागले हो, मला कसं झालंय.
शकता आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. आता आम्ही जेवायला येतोय, सर्वजण जेवायला बसतो, जेवून बिवून घेतो. तुम्ही पण या जेवायला सर्वजण आमच्यासोबत. चला.